पंढरपूरच्या संत नामदेव पायरीचे तुम्ही तर दर्शन घेतलेच असेल सर्वांनी, पण तुम्हाला माहिती आहे का संत नामदेव महाराजांचे मूळ गाव आणि त्यांचे मंदिर कुठे आहे? तर चला आज मी तुम्हाला घेऊन जातो त्या गावी. तर रामकृष्ण हरी मित्रांनो, मी तुमचा मित्र Navnath Rajbinde आणि आज तुम्हाला मी घेऊन जात आहे हिंगोली जिल्ह्यातील नर्शी नामदेव येथे असणाऱ्या संत नामदेव महाराज यांच्या मूळ गावी. जर तुम्ही कधी जर हिंगोलीला जात असाल तर हिंगोली आणि येलदरी रोडवर असणाऱ्या नर्शी नामदेव गावामध्ये हे मंदिर आहे. मंदिराकडे जाण्यासाठी असा छानपैकी रस्ता केलेला आहे. नंतर आपल्या लांबूनच मंदिराचे दर्शन झाले. त्यानंतर आपण लगेच येऊन पोहोचलो मंदिरापाशी. नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी असे म्हणणारे संत नामदेव महाराज हे विठ्ठलाचे निःशम भक्त होते. ते नरसी नामदेव गावचे राहणारे होते. अनेक अभंग त्यांनी रचले, कीर्तने केली. त्यांनी भागवत धर्माचा प्रचारासाठी महाराष्ट्रभर संचार केला. त्यांनी काही काळ पंजाबमध्ये देखील घातला आहे. मानव धर्माचा प्रसार केला त्यांनी. याची नोंद देखील तिथे असणाऱ्या गुरु ग्रंथ साहेब या धर्मामध्ये समाविष्ट केलेला आहे. या मंदिराचे आता नव्याने काम चालू झाल्यामुळे मंदिराची खूप सुंदर आणि भव्य दिव्य असं मंदिर होत आहे मित्रांनो. आणि त्यानंतर लगेच मी संत नामदेव महाराजांचे दर्शन घेण्यासाठी निघालो. इथं मंदिरामध्ये छान आणि खूप सुंदर अशी त्यांची मूर्ती आहे आणि दोन्ही साईडला विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. घ्या दर्शन मित्रांनो. मित्रांनो, आपल्या आजूबाजूला अशी बरीच सुंदर मंदिरे आहेत, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही फॉलो करा मित्रांनो आणि लाईक करा. मी तुम्हाला असेच नवनवीन ठिकाण दाखवण्याचा प्रयत्न करेन. त्यानंतर आपण तिथेच बाजूला असणाऱ्या संत सातारकर महाराज यांच्या दर्शनासाठी गेलो. तिथे छानपैकी त्यांची मूर्ती होती आणि मंदिराचा आजूबाजूचा परिसर खरंच खूप निसर्गरम्य वातावरण आहे मित्रांनो. आणि त्याच्या बाजूने वाहणारी नदी आहे, ती नदी तुम्हाला दाखवतो मी. त्याआधी त्याआधी आपण तिथेच छोटं एक दक्षिणमुखी हनुमानचं मंदिर होतं, ते दर्शन घेतो आणि त्यानंतर आपण आलो नदीपाशी. अशी छान अशी सुंदर नदी इथं वाहते. खरंच खूपच निसर्गरम्य वातावरण आहे मित्रांनो. तुम्ही जर इथं कधी आलात तर नक्की या मंदिराला भेट द्या. मित्रांनो, इतकं सुंदर मंदिर पाहून आता तुम्हाला संत नामदेव महाराजाचा एखादा अभंग किंवा एक ओळ जर माहिती असेल तर ती तुम्ही खाली कमेंटमध्ये सांगा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.